नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत Mahadbt पोर्टलवरील कृषी यांत्रिकीकरण योजनेत निवड झाल्यानंतर कोणकोणती कागदपत्रे लागतात याची संपूर्ण माहिती. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण प्रत्येक कागदपत्राची माहिती आणि त्याचा उपयोग समजून घेणार आहोत. तर चला पाहूया. नंबर एक, अर्जदाराचं आधार कार्ड ओळख पडताळणीसाठी आवश्यक. अर्ज करताना आणि निवडीनंतर दोन्ही वेळेस आधार कार्डची प्रत आवश्यक असते. नंबर दोन, बँक पासबुक, ज्यावर अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. पासबुकवर नाव आणि I F S C code स्पष्ट दिसायला हवा आणि अकाउंट नंबर. नंतर सात बारा आणि आठ अ उतारा, तर शेतजमिनीचा पुरावा म्हणून लागतो. जमिनीचा वापर शेतीसाठीच होत आहे हे दाखवण्यासाठी आवश्यक आहे. नंतर चार, अर्जदाराचा फोटो, तर पासपोर्ट साईज फोटो मशीन वितरणावेळी आणि तपासणीवेळी वापरला जातो. नंबर पाच, निवडपत्र म्हणजे सिलेक्शन लेटर. Mahadbt डाउनलोड केलेले निवडपत्र जे तुमची निवड योजनेत झाल्याचे दाखवते. नंबर सहा, विक्रेत्याचा कोटेशन, डीलर कोटेशन. ज्या अधिकृत विक्रेत्याकडून तुम्ही यंत्र घेणार आहात त्याचा अधिकृत कोटेशन आवश्यक आहे. नंबर सात, यंत्राची बिल पावती, इनव्हॉइस किंवा टॅक्स बिल आपण म्हणतो त्याला. यंत्र खरेदी केल्यानंतर त्याचे जी एस टी बिल आवश्यक असते, त्याशिवाय अनुदान प्रक्रिया सुरू होत नाही. नंबर आठ, यंत्राचा फोटो, बिफोर अँड आफ्टर. काही जिल्ह्यांत यंत्र वितरणानंतर फोटो अपलोड करणे आवश्यक असते. आता ते तुमच्या जिल्ह्यानुसार राहिलं. मशीनसह अर्जदाराचा फोटो हा अपलोड करायचा असतो. नंतर तपासणी अहवाल, इन्स्पेक्शन रिपोर्ट. कृषी अधिकारी प्रत्यक्ष तपासणी करून हा अहवाल तयार करतात. हा अनुदान मंजुरीसाठी महत्त्वाचा असतो. आणि नंबर दहा, स्वयंघोषणापत्र, सेल्फ डिक्लेरेशन लेटर. तुम्ही यापूर्वी या योजनेतून अनुदान घेतले नाही अशी खात्री देण्यासाठी आवश्यक आहे. लक्षात ठेवा, सर्व कागदपत्रे स्पष्ट स्कॅन करून अपलोड करावीत. फॉर्मॅट पी डी एफमध्ये ठेवावा. Mahadbt दस दस्तऐवजांची साईज मर्यादा दोनशे के बीपर्यंत असते, तर सर्व फाईल्सची साईज दोनशे के बीच्या मध्येच ठेवावी. काही जिल्ह्यांमध्ये अतिरिक्त कागदपत्रांची मागणी होऊ शकते. उदाहरणार्थ जमिनीचा नकाशा किंवा पॉवर ऑफ अटर्नी.
तर मित्रांनो, ही होती Mahadbt कृषी यांत्रिकीकरण योजनेत निवडीनंतर लागणारी सर्व कागदपत्रांची माहिती. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीच्या एका पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.